जिल्हा परिषद निवडणुकीआधीच चकमक तेजीत. विजयकुमार गावित विरुद्ध चंद्रकांत रघुवंशी, आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू. Lokseva News 24 Tas विशेष प्रतिनिधी, नंदुरबार. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्ह्यातील राजकारण चांगले तापले असून आदिवासी नेतृत्वाच्या दोन प्रमुख गटांमध्ये थेट शाब्दिक युद्ध सुरू झाले आहे. डॉक्टर विजयकुमार गावित आणि आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यातील जुना वाद आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर उफाळून आला आहे. कोणत्याही पक्षाचा अध्यक्ष चालेल, परंतु गावित परिवाराचा अध्यक्ष होऊ देणार नाही, चंद्रकांत रघुवंशी. नुकत्याच एका सभेमध्ये आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी ठामपणे जाहीर केले की, माझ्यासाठी कुठलाही पक्ष जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी चालेल, पण विजयकुमार गावित यांचे कुटुंबीय त्या पदावर बसू नये एवढीच माझी भूमिका आहे. या वक्तव्यानंतर जिल्ह्याच्या राजकारणात चांगलीच खळबळ माजली असून अनेकांनी याला वैयक्तिक वैराचा भाग मानायला सुरुवात केली आहे. विजयकुमार गावितांचा प्रतिहल्ला, चंद्रकांत रघुवंशींना विकास नको, फक्त सत्ता हवी. या वक्तव्याचे उत्तर देताना डॉक्टर विजयकुमार गावित यांनीही जोरदार टीका करत म्हटले की, आम्ही योजनांच्या माध्यमातून ग्रामीण भागात विकास पोहोचवला आहे, पण काही लोकांना विकास नको आहे, त्यांना केवळ आपला वर्चस्व टिकवायचे आहे. राजकीय समीकरण बदलणार. जिल्हा परिषद निवडणुकीत कोणताही पक्षाचा अध्यक्ष चालेल अशी भूमिका घेत रघुवंशी यांनी आपला खेळ मोकळा ठेवला आहे. त्यामुळे भाजप, शिंदे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस अशा सर्व पक्षांमधील हालचाली वाढल्या आहेत. गावित गटाने मात्र जिल्हा परिषदेवर पुन्हा वर्चस्व मिळवण्यासाठी आत्तापासून तयारीला सुरुवात केली आहे. मतदार गोंधळात. या दोन्ही नेत्यांमधील वादामुळे सामान्य मतदार मात्र गोंधळून गेला आहे. विकास महत्त्वाचा की वर्चस्व, हा प्रश्न मतदारांना सतावत आहे. पुढील घडामोडींसाठी पाहत रहा Lokseva News 24 Tas, आपला आवाज आपल्या हक्कासाठी.
भर कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा खोट्या बातम्यांवरच चर्चा होते. प्रत्येक जण अख्ख्या तालुक्याचं टेन्शन घेतो. तो ती जाई आहे ना, डॉक्टर गावितनी बडा उमेदवार फायनल करी दिला, आपला अजून काही ठरी नाही राहिला. अरे तुम्ही इतकी गर्दी करू नका. डॉक्टर गावितांनी उमेदवार जरी फायनल केले असले तरी सुद्धा डॉक्टर गावितांच्या मुलीने 2.5 वर्ष चालवली जिल्हा परिषद, ही नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेला आठवण राहील अशी आहे. मी आजही सांगतो, अख्खा जिल्हा निवडणूक होऊ द्या, प्रसंगी कोणाला बी अध्यक्ष करून टाकेल, पण गावित परिवाराचा अध्यक्ष इथं होऊच देणार नाही. कारण त्यांनी टक्केवारीचा कलंक या जिल्हा परिषदेला लावला. त्या लोकांकडनं लोकांनी अपेक्षा ठेवल्या नाही. आम्ही बी जिल्हा परिषद चालवले. तो रमेश दादा बसला, त्याच्या घर आज बी तसंच आहे. तो वकील आबा बसलेला, हा चंदू भैया बसलाय. धुळे जिल्हा परिषदमध्ये सुद्धा आज मी नंदुरबारवाल्यांचा जेव्हा चंदू भैया अध्यक्ष होता, रुबाब होता.
पण आता तर मात्र फक्त आलेला सरपंच किंवा कार्यकर्ता किती प्रामाणिक आहे त्याच्या तोंडाकडे बघितलंच जात नाही. त्यांना खिसाकडे बघतस, खिसा, त्यांना खिसा फुगेल से का नाही, माल लयना की नाही, आणि बस एक प्रकारे धंदा हे जिल्हा परिषदेमध्ये व्हायला लागला. जिल्हा परिषद पंचायत समितीची व्याख्याच बदलून गेली. पहिले जनसेवेसाठी येणारे लोकप्रतिनिधी हे या संस्थेतून यायचे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा जिल्हा परिषदेचा सदस्य महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायचा. आता तसं चित्र राहिलं नाही. आता ठेकेदार करणारे ठेकेदारच जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये फेऱ्या मारतात. पर्यायाने बिचारा सरपंच बी त्याच्या गावाची किती बी रास्त मागणी असेल तरी सुद्धा त्यांच्याकडे जात नाही. भविष्यामध्ये सुद्धा या जिल्ह्याची सेवा करत असताना आपण आपल्या परीने, आता सगळं जग आपण सुधरवू शकत नाही, पण आपल्या परीने आपण सगळेजण प्रामाणिकपणे समाजाची आणि गरिबाची सेवा करण्याचं व्रत घेतलं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की आपण सगळ्यांनी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी ही मीटिंग घेतली आहे. नगरपालिकेच्यासाठी मी नंतर मीटिंग घेणार आहे. कोणतीही निवडणूक कोण बी कोणाच्या बरोबर राहील काही सांगता येत नाही. गावित साहेबांनी सांगून दिलं की नंदुरबारमध्ये युती होणार नाही, म्हणून आपण आपली तयारी करायची आहे. तरी सुद्धा या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि आदरणीय एकनाथ शिंदे आणि आदरणीय अजितदादा पवार हे जो निर्णय देतील त्या निर्णयाप्रमाणे तुम्ही आम्हाला काम करायचं आहे. पण आपला आत्मविश्वास आहे की जर कोणी सांगत असेल की इथे युती होणार नाही, तरी सुद्धा लढायची ताकद शिवसेनेमध्ये आहे आणि हे दाखवून द्यायचं आहे.